हॅलो सर, आता आपण बघूया sale bill. Business E R P मध्ये कस्टमरचं जे सेल बिल आहे ते कसं बनवतं ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला एंट्री दाखवतो. त्यासाठी तुम्ही इथे या ट्रान्झॅक्शनमध्ये, ओके, ट्रान्झॅक्शन पहिलाच ऑप्शन आहे सेल, किंवा इथे शॉर्टकट बटन आहे बघा, इथे कंट्रोल एस पण मारू शकता किंवा सेलला क्लिक करू शकता. ट्रान्झॅक्शन सेलमध्ये जायचं. ओके, इथे मागील बिल सेम मागची डेट टाकून तुम्ही मागची बिलं बघू शकता, ओपन करू शकता, मॉडिफाय करू शकता, चेंजेस करू शकता. ओके, नवीन ओके केलात की इथे सगळी मागची बिलं येणार. ओके, जी काय असेल ते डेट टाकायची, डेट प्रमाणे सगळी बिलं तुमच्या ह्याच्याप्रमाणे इथे येणार. एंटर एंटर मारलात की सगळी बिलं इकडे आली बघा. हे तुम्ही बिल मारलेलं होतं त्याप्रमाणे आलं इथे. आता सपोज तुम्हाला एक नवीन बिल मारायचं, तुम्ही नवीनला क्लिक करणार, न्यू बटनला. ओके, न्यूला क्लिक करा, करंट डेट इथे ऑटोमॅटिक येईल. इथे एंटर एंटर मारत यायचं, इथे तुमचे कस्टमर येईल बघा कोण असेल तो. ओके, त्याच्यानंतर नवीन कस्टमर असेल तर सेम असेल तर तोच घ्यायचा कस्टमर, एंटर एंटर मारत यायचं. आधी सेम कस्टमरचं दाखवतो, त्यानंतर नवीन ॲड करायचं. इथे तुम्ही जो काय प्रोडक्ट असेल तो सिलेक्ट करायचा, क्वांटिटी टाकायचा, रेट पण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता कस्टमरनुसार. ओके, तो बिलापुरता चेंज होईल जो काय असेल प्रोडक्ट सिलेक्ट. नंतर इथे तुमचे सगळे साईज येणार, कोणती साईज तुम्ही देता ती सिलेक्ट करायची. इथे तुम्ही क्वांटिटी टाकायची, रेट वगैरे तुम्ही इथे जर आयटमवर कोणत्या पर्टिक्युलर एखाद्या आयटमवर तुम्हाला प्रोडक्टवर डिस्काउंट द्यायचं तर इथे देऊ शकता, इथे पर्सेंटमध्ये, इथे अमाऊंटमध्ये देऊ शकता. ओके, एंटर एंटर मारत द्यायचा. ओके, इथे तुम्ही सर्च पण करू शकता. इथे आलात की इथे तुम्ही एस टाईप केलात की एस वाले सगळे प्रोडक्ट येतील बघा. ओके, इथे फक्त क्वांटिटी टाकायची, इथे रेट कमी जास्त करू शकता. इथे तुम्ही पर्सेंटमध्ये सपोज इथे दोन दोन टाकला तर दोन पर्सेंट घेईल, इथे अमाऊंटमध्ये देऊ शकता. ओके, या प्रकारे तुम्ही प्रोडक्ट सिलेक्ट करायचं आणि क्वांटिटी टाकत द्यायचं. एंटर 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 मारत आलं की इथे तुमची टोटल बिल व्हॅल्यू दिसते बघा. जर टोटल बिलावर तुम्हाला डिस्काउंट द्यायचा तर हे सोबत तीनशे एकोणनव्वद रुपये झाले, तुम्हाला एक नऊ रुपये वरचे डिस्काउंट द्यायचं आहे तर ते तुम्ही इथे बिलावर डिस्काउंट द्यायचं तर इथे द्यायचं आहे. हे बघा, डिस्काउंट ऑप्शन घ्यायचा, एंटर मारायचं, एंटर मारायचं. इथे जर टाकलात पहिल्या कॉलममध्ये तर हे जे डिस्काउंट आहे ते पर्सेंटमध्ये वर्क होणार, टू पर्सेंट फाय पर्सेंट. आणि एंटर इथे वर अमाऊंटमध्ये टाकला तर इथे तुमचं अमाऊंटमध्ये लेस होईल बघा. हे ॲट the rate आहे तिथे तुमचं पर्सेंट घेईल आणि इथे अमाऊंट. आता मी इथे नऊ टाकतो, एंटर मारलं, हे बघा. ओके, तीनशे एकोणनव्वद रुपये बिल होते, डिस्काउंटमध्ये तुमचे नऊ रुपये लेस झाले, तीनशे ऐंशी रुपये आपलं बिल झालं सर. ओके, बस एवढं हे करायचं आणि इथे सेव्ह बटनला क्लिक करायची. सेव्ह म्हटलात की डायरेक्ट तुमचं बिल सेव्ह होणार. ओके, इथे लगेच तुम्हाला प्रिंटला विचारणार, इथे येस म्हणायचं प्रिंट द्यायची असेल तर. इथे तुमचा असेल तो फॉर्मॅट घ्यायचा कोणता असेल आहे तोच. आणि इथे डायरेक्ट व्हॉट्सअप पाहिजे तर डायरेक्ट इथे व्हॉट्सअपला क्लिक करा, डायरेक्ट कस्टमरला व्हॉट्सअप जाणार. मात्र त्या लेजरमध्ये त्याचा व्हॉट्सअपचा नंबर मोबाईलच्या ठिकाणी टाकलेला असला पाहिजे. प्रिव्ह्यू बघायचं असेल तर प्रिव्ह्यू बघू शकता, प्रिंट द्यायची असेल तर डायरेक्ट इथे प्रिंटला क्लिक करा, डायरेक्ट प्रिंट येईल. मी आता प्रिव्ह्यू दाखवतो, प्रिव्ह्यू असेल तर प्रिव्ह्यू येणार आहे बघा असं परफेक्ट.
असं तुमच्या ह्याचं आहे ना सगळे डिटेल्स तुम्ही बघू शकता, सगळे डिटेल्स इथे येतील. असं परफेक्ट बिल फॉर्मॅट तुम्हाला आपल्याकडून भेटून जाईल. ओके, इथून पण तुम्ही डायरेक्ट प्रिंट देऊ शकता, व्हॉट्सअप करू शकता, पी डी एफ बनवू शकता. आता मी इथून क्लोज करतो. ओके, इथून पण क्लोज करतो, हे पण क्लोज करतो. ओके, हे बिल मारलं. ओके, अजून एक आपण नवीन कस्टमरचं बिल मारूया. इथून मारूया, सेलला जाणार आपण. हे बघा, आता हे आताचं बिल मारलं तर लगेच इथे आलं बघा आजच्या तारखेचं. मी त्यासाठी न्यू बटनला क्लिक करणार. ओके, एंटर मारणार, एंटर मारणार. इथे नवीन कस्टमर मला ॲड करायचं. एक तर मी इथे दिलंय बघा F three for new, F three मारू शकतो. हे शॉर्टकट या प्लस बटनला क्लिक केलं तरी चालू शकतो. इथे का असेल तर मी कस्टमरचं नाव टाकणार. ओके, पूर्ण नाव जे का असेल कस्टमरचं, एंटर एंटर. इथे कस्टमरच ग्रुप येणार. त्याचा का जुना बॅलन्स असेल तर इथे टाकू शकता, डेबिट साईडलाच येणार. ओके, इथे ॲड्रेस वगैरे का असेल तर तुम्ही टाकायचा आणि त्या कस्टमरचा इथे मोबाईलच्या जागेवर त्याचा व्हॉट्सअपचा नंबर टाकायचा की कस्टमरला डायरेक्ट त्या व्हॉट्सअप ह्याच व्हॉट्सअपच्या नंबरवर डायरेक्ट बिल आहे ते व्हॉट्सअप होऊ शकतं. ओके, आणि त्याच्या त्याचा जर जी एस टीचा नंबर असेल तर इथे टाकायचा, तुम्ही जी एस टी वगैरे मेंटेन करत असाल तर. आणि टाकून झालं की इथे सेव्ह बटनला क्लिक करायचं बस. इथे बघा ही आपली पार्टी क्रिएट झाली. इथे सिलेक्ट करायचं, एंटर एंटर मारा द्यायचा, बिल नंबर ऑटोमॅटिक पुढे होत जाणार. एंटर मारलं परत लिस्ट आली बघा. इथे प्रोडक्ट घ्यायचा, क्वांटिटी टाकायची, बस एंटर घ्यायचा. इथे सर्च पण करू शकता, कोणती साईज आहे ती सिलेक्ट करायची, एंटर. इथे आलात की इथे टाईप केलात की इथे सर्च होतं. की क्वांटिटी फक्त टाकायची, रेट तुम्ही कमी जास्त करू शकता कस्टमरनुसार, डिस्काउंट वगैरे देऊ शकता. हे जे डिस्काउंट आहे ते आयटम डिस्काउंट आहे, आयटम वाईज, याप्रमाणे तुम्ही ॲड करायचं. ओके, कोणती साईज आहे काय ॲड करत द्यायचं, एंटर एंटर. ओके, आता स्टॉक त्याचा अवेलेबल नाही त्यामुळे तुम्हाला तो एरर दाखवतो. आपण आता दुसरा प्रोडक्ट घेऊया. ओके, म्हणजे कोणता साईज तुम्ही विकताय ती क्वांटिटी टाकायचं, एंटर एंटर मारा द्यायचं. सपोज हे बिल मारतो, एखादा प्रोडक्ट कस्टमरने कॅन्सल केला किंवा चुकून ॲड केला, नको असेल तर इथे तुम्ही क्लिक करायचे. जिथं नको असलेल्या प्रोडक्टला सिंगल क्लिक करून डिलीट बटन दाबायचं कीबोर्डवरून, किंवा तो प्रोडक्ट ऑटोमॅटिक निघून जातो बिलामधून. ओके, पुन्हा इथे क्लिक करायचे, आयटमच्या जागेवर एंटर करायचं, दुसरा प्रोडक्ट घ्यायचा, नवीन प्रोडक्ट तुम्ही ॲड करायचा सर. ओके सर, याप्रमाणे तुम्ही पाहिजे तेवढे प्रोडक्ट पाहिजे पाहिजे तेवढे साईज तुम्ही याच्यामध्ये ॲड करत जाऊ शकता. ओके, ॲड करत गेलात की इथे तुमची बिल व्हॅल्यू बघायची किती आहे ती. एक्स्ट्रा इथे सेलमध्ये पण तसं तुम्हाला जर एक्स्ट्रा टोटल बिलावर डिस्काउंट द्यायचं असेल तर इथे तुम्ही यायचं, डिस्काउंटचा ऑप्शन घ्यायचा, एंटर मारायचा, एंटर मारायचा, पर्सेंटमध्ये टाकायचं असेल पाच टक्के दहा टक्के ते इथे टाकायचं आणि अमाऊंटमध्ये टाकायचं असेल तर इथे टाकायचं. इथे मी सपोज पाच टाकलं तर पाच टक्के लेस होणार. पाच टक्के प्रमाणे या अमाऊंटचे नव्याण्णव रुपये लेस झाले, नव्याण्णव पॉईंट दहा. बस एंटर मारून खाली यायचं आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे जाऊन तुम्हाला समजतं डिस्काउंट किती रुपये लेस झाले, इथे पर्सेंट किती टाकले पाच. सपोज जर चेंज करायचं असेल तर इथे ही एंट्री ॲड झालेली असते, इथे डबल क्लिक करायचं, एंटर एंटर मारा. सपोज मला पाच ऐवजी दहा करायचं, इथे तुम्ही दहा टक्के टाकू शकता. ओके, किंवा तुम्हाला सपोज पर्सेंटमध्ये नको असेल तर इथे डबल क्लिक करायचं, एंटर एंटर मारा, इथे झिरो आणि इथे तुम्ही काय टाकायचं, सपोज तुम्हाला एक ब्याऐंशी रुपये वरचे लेस करायचे तर तुम्ही असं करू शकता, राऊंड ऑफ मध्ये एकोणीसशे रुपये झालं. ओके, मी आता पुन्हा त्याला पर्सेंटमध्ये दहा टक्के डिस्काउंट देतो, असं पण करू शकता तुम्ही सर. ओके, हे झालं. इथे तुम्ही टोटल बिल वगैरे दिसतं आणि इथे सेव्ह बटनला क्लिक करायची. सेव्ह बटनला क्लिक केल्यावर बिल तुमचं सेव्ह होईल. लगेच तुम्हाला विचारणार प्रिंट करायचं, येस म्हणायचं. ओके, तुमचं फॉर्मॅट इथे बाय डिफॉल्ट येईलच. इथे प्रिव्ह्यू करू शकता तुम्हाला पाहिजे असेल तर, बघायचं असेल तर. ओके, परफेक्ट, इथे बिल फॉर्मॅट दिसणार तुमचा. नंतर तुम्हाला व्हॉट्सअपला पाहिजे तर इथे क्लिक मारा व्हॉट्सअपला, डायरेक्ट कस्टमरला व्हॉट्सअपला जाईल. फक्त तुमचं इंटरनेट कनेक्ट असलं पाहिजे तुमच्या कॉम्प्युटरला आणि तुमच्या व्हॉट्सअप एकदा सेट केलेलं असलं पाहिजे, व्हॉट्सअपला कनेक्ट असलं पाहिजे. प्रिंट पाहिजे तर डायरेक्ट प्रिंटला क्लिक करा, डायरेक्ट प्रिंट येईल. ओके, हे झालं सर आपलं सेल बिलचं. सेल बिल प्रमाणे तुमचा जो लेजर आहे तर इथे ऑटोमॅटिक मेंटेन होत असतो. इथे तुम्ही रिफ्रेश बॅलन्स किंवा ऑटो बॅलन्स करून ठेवलं तर ऑटोमॅटिक हेच होईल. ओके, इथे सिलेक्ट करायचं कोणतं लेजर, इथेच टाईप करायचं. इथे बघा आता विकास नावाचे कस्टमर आहे, याचा एवढा बॅलन्स आहे बघा सतराशे चौऱ्याऐंशी रुपये. तसं तुमचं प्रत्येक कस्टमरचं आता हे उमेश आहे बघा, इथे यांचा पण बॅलन्स दिसतो सात हजार रुपये. ओके, सपोज एक कस्टमर आपल्याला पेमेंट करतो, ते कसं क्लिअर करायचं, ते यायचं इथे क्विक रिसीटमध्ये यायचं, क्विक रिसीटला यायचं. ओके, इथे एंटर मारायचं, इथे कॅश किंवा बँक असेल तर सिलेक्ट करायचं. इथे पण सेम एफ थ्री मारून तुम्ही नवीन तुमचं लेजर बँक किंवा इथून ॲड करू शकता. कॅशमध्ये दिलं तर कॅश घ्यायचं, एंटर. इथे तुम्ही काय असेल तर इथे कस्टमरचं नाव टाईप करायचं की इथे येणार बघा, त्याचा बॅलन्स पण इथे दिसतो बघा सात हजार पाचशे ऐंशी. ओके, इथे पण तुम्हाला दिसतो बघा, येणं आहे त्याचं सात हजार पाचशे ऐंशी रुपये. डी आर म्हणजे डेबिट येणं आहे. सपोज त्याने पाच हजार रुपये आपल्याला पे केले, बस एंटर एंटर मारा द्यायचं, एंटर सेव्ह. ओके, तसंच परत एंटर मारून इथल्या इथे तुम्ही विकास या कस्टमरची एंट्री आली, त्याचं पण बॅलन्स दिसतो. सपोज त्याने हजार रुपये पे केले, बस एंटर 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 सेव्ह. याप्रमाणे तुम्ही एकाखाली एक वाउचर एंटर ॲड करत जायचं आणि इथून क्लोज करायचं. ओके, आता जर तुम्ही लेजरला जाऊन बघितलात तर लेजर बॅलन्स आपला अपडेट झालेला असला पाहिजे. लेजरला यायचं. ओके, इथे तुम्ही विकास सर्च करा, विकासचा बॅलन्स आहे बघा फक्त सातशे चौऱ्याऐंशी राहिला. त्याच्यानंतर यांचा उमेशचा बघितलं तरी पण बघा दोन हजार पाचशे ऐंशी रुपये राहिले. एंटर एंटर मारून त्याचं पण तुम्ही लेजर बघू शकता. बिल काय होतं, बिल नंबर काय होतं, रिसिप्ट कधीची होती, सगळं इथे दिसतं. इथे प्रिंटला जाऊन तुम्ही त्याचं लेजर प्रिंट करू शकता, प्रिव्ह्यू बघू शकता. हे बघा, असं परफेक्ट तुमचं लेजर येणार. तुम्हाला आयटम डिटेल्स पाहिजे असेल तर इथे ऑप्शन आहे बघा, शो आयटम डिटेल्स, क्लिक करा, ओके म्हणा, कवित आयटम डिटेल्स व्हायचं आणि तुमचं लेजर इथे दिसतं. पुन्हा प्रिंटला जावा, प्रिव्ह्यू करा. डायरेक्ट सेंड व्हॉट्सअप केलं तर व्हॉट्सअप पण जाईल, पी डी एफ एक्सेल करू शकता. मी आता डायरेक्ट तुम्हाला प्रिव्ह्यू दाखवतो सर. हे बघा, असं बिल वाईज कोणते कोणते प्रोडक्ट होते, रेट काय होते, पण तुम्हाला इथे परफेक्ट डिटेलमध्ये पण स्टेटमेंट भेटतं आपल्या सॉफ्टवेअरमध्ये. प्लस तुम्ही सिंगल पाहिजे तर ओनली लेजर पण काढू शकता, आयटम डिटेल्स पण काढू शकता. इथून तुम्ही प्रिंट काढू शकता, व्हॉट्सअप पी डी एफ बनवू शकता. ओके सर, तुम्हाला हे नको असेल आयटम डिटेल्स, इथे टिक मार्क काढून टाका, पुन्हा ओके बटनला क्लिक करा, प्रिंटला क्लिक करा, नॉर्मल मोडमध्ये तुम्हाला हे दिसून जाईल लेजर. इथून तुम्ही P D F, P D F किंवा प्रिंट वगैरे तुम्ही देऊ शकता सर. ओके सर, याप्रमाणे आपण बघितलं सेल आणि पेमेंट रिसिप्ट. याप्रमाणे तुम्ही कंप्लीट तुमचं लेजर अकाउंट मेंटेन करू शकता कस्टमरचं. Thank you.